अयोध्येतील श्री वाल्मिकी रामायण भवनमध्ये आपण सध्या उभे आहोत आणि माझ्या पाठीमागे जे सगळं तुम्हाला मोठे मोठे गठ्ठे दिसत आहेत ते म्हणजे एका बँकेतल्या नोटा आहेत. आता ह्या नोटा कोणत्या आहेत, कशा प्रकारच्या आहेत हे आपण जाणून घेऊयात. ही एक अनोखी बँक आहे. या अनोख्या बँकेमध्ये राम नाम लिहिलं जातं आणि सियाराम, जय श्रीराम, राम राम असे लिहिलेल्या हजारो वह्या देशभरातून या ठिकाणी जमा होतात. या बँकेमध्ये पैशाचे व्यवहार चालत नाहीत. या बँकेमध्ये फक्त भक्तीचा व्यवहार चालतो, तो पण रामभक्तीचा. आणि जगभरात या बँकेच्या दीडशे शाखा आहेत. एकोणीसशे सत्तरमध्ये महंत या संस्थांचे जे महंत आहेत वाल्मिकी रामायण भवनचे श्री नित्य नृत्य गोपालदासजी महाराज यांच्या हस्ते या बँकेचं उद्घाटन झालं होतं आणि जगभरातील रामभक्त आपल्या वह्यांमध्ये राम नाम लिहून या ठिकाणी जमा करतात. संस्थांतर्फे दरवर्षी दोन लाख वह्या मोफत वाटल्या जातात. याशिवाय देशभरातले आणि जगभरातले हजारो भक्त असे आहेत की जे या संस्थांना मोठ्या प्रमाणात वह्या देतात, दान करतात. याशिवाय मंदिराच्या बाहेर, संस्थांच्या बाहेर देखील जगभरातील भक्तांकडून मोफत वह्यांचं वाटप, लाखो वह्यांचं वाटप केलं जातं आणि त्यावर राम नाम लिहून या बँकेत जमा होतं. या बँकेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला जसं तुमच्या रोजच्या व्यवहाराच्या बँका पासबुक देतात तसं या बँकेकडून देखील तुम्हाला एक पासबुक दिलं जातं. त्या पासबुकामध्ये तुम्ही केलेल्या रामनामाच्या जेवढ्या नोंदी आहेत त्याचा उल्लेख असतो आणि पाच लाख किंवा त्यापेक्षा जास्त रामनाम ज्यांनी लिहिलं आहे त्यांना संस्थांतर्फे एक प्रमाणपत्र दिलं जातं. करोडो लोकांनी आतापर्यंत या ठिकाणी करोडो रामनाम लिहून या बँकेत जमा केलेले आहेत आणि या बँकेच्या जगभरात दीडशे शाखा आहेत. जगभरातले रामभक्त रामनामाच्या वह्या आपल्या हाताने लिहून या बँकेत जमा करतात आणि अव्याहतपणे एकोणीसशे सत्तरपासून ही बँक सुरू आहे. या बँकेचे जे ब्याऐंशी वर्षाचे तरुण असे व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी आपण आता बोलतो आहोत. महाराज जी, ये बैंक कब से शुरू हुई और आ, इसका उद्देश्य क्या था थोड़ा सा?
अंतर्राष्ट्रीय सीताराम नाम बैंक का उद्घाटन महाराज श्री अनंत श्री विभूषित श्री राम जन्मभूमि के अध्यक्ष श्री महंत महंत स्वामी श्री नित्य गोपाल दास जी के कर कमलों के द्वारा उन्नीस सौ सत्तर में एकादशी के दिन अंतर्राष्ट्रीय सीताराम नाम बैंक की स्थापना हुई थी और इसको इस तरह बैंक को खुले हुए करीब तिरपन साल हो गए हैं और तिरपन साल के अंतराल में कालखंड में यहाँ पर अभी कुल संख्या बीस हजार करोड़ बीस हजार करोड़ सीताराम नाम की संख्या संग्रहित है. चौरासी लाख आप सीताराम लिख लिख कर लाएंगे तो आपका चौरासी लाख योनियों से आप पार हो जाएंगे. बस इसलिए कहा है कबीरदास ने, कबीरा सब जग निर्धना धनवंता नहीं कोई, धनवंता सोई जानिए जाके राम नाम धन होय. तो ये आपके जो राम नाम का धन आप संग्रह करेंगे वही धनवान है. रुपए पैसा वो का कोई महत्व नहीं है. जैसा अडानी है, मुक, मुकेश अंबानी है, ये तो पैसा अर्थ अर्थ कमा रहा है, लेकिन आप भगवान नाम कराएंगे ये और अक्षय धन है, इसका अनंत अनंत फल है, अनंत गुणा फल है. इसलिए अक्षय धन राम नाम, अक्षय धन राम.